अयोध्या मुंडे नागपूर ब्रॉन्झ मेडलची मॅच होती आपली या ठिकाणी.
ती कोच झाली.
अयोध्या मुंडे पहिला पुकार.
आली आली.
यानंतर
ए, चेंज करा ना जरा.
शृंखला रत्नपारखी लाल विरुद्ध स्मिता पाटील ही गोल्ड मेडल बाउट होईल. बासष्ट किलो महिला विभागाची ब्रॉन्झ मेडलची ही मॅच आपल्या समोर सुरू आहे. लाल शून्य निळा दोन असा गुणफलक. चुरशीच्या या लढती
झिरो पाच.
ब्रॉन्झ मेडल मॅच मध्ये
त्यांनी काय केलं? एक चार बॉल नाही, काय नाही, काय नाही. त्याला लय झापलं नाही. विसरून जातो.
गुणफलक आहे. धोकादायक स्थिती आणि चितपटीने विजयी झालेली आहे सीमा
ए
लहाने.
लहान आहे सीमा, लहान आहे. मला वाटलं स्मिता पाटील म्हणतोय.
येस. आणि आता बासष्ट किलोची गोल्ड मेडल बाउट आपल्या समोर येते.
ठीक आहे, फायनल.
शृंखला रत्नपारखी लाल विरुद्ध स्मिता.